आज श्रावणातला पहिला सण. निसर्ग, प्राणी, श्रद्धा, परंपरेने भरलेला हा नागपंचमीचा सण, जो आपल्याला एकत्व आणि सहअस्तित्व शिकवतो. आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक जीवाचं एक महत्त्व असतं आणि त्याच्याशी सौहार्द ठेवणं हीच खरी पूजा. आणि या सणांसोबतच सुरू होते पारंपरिक पदार्थांची रेलचेल. त्यातला एक खास पदार्थ म्हणजे पातोळ्या. ओल्या नारळाचं खोबरं आणि गूळ यांचं सारण ताज्या हळदीच्या पानात तांदळाच्या भागलेल्या पिठात भरलं आणि ही पानं वाफवली की एक भन्नाट सुगंध सुटतो. आज कितीही फास्ट फूड खाल्लं गेलं असलं तरी अशा पारंपरिक पदार्थांना तोड आहे का? तर या नागपंचमीला तुमच्याकडे कोणता खास पदार्थ बनवला गेला होता ते मला कमेंट करून नक्की सांगा बरं का.